मतदारांनी मला मतरूपी आशीर्वाद देऊन संसदेत पाठवले, त्यामुळे त्यांचा आजन्म ऋणी राहील. या ऋणातून मी कधीही उतराई होणार नाही, अशी ग्वाही वर्धा लोकसभेचे निर्वाचित खासदार अमर काळे यांनी मतदारांना दिली. ते नांदगाव खंडेश्वर येथील सत्कार समारंभाप्रसंगी सत्काराला उत्तर देताना बोलत होते. त्यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी शिक्षण संस्थेचे माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख, युवा नेते सलील देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत, ज्येष्ठ नेते गणेश राय, विजय भैसे, संगीता ठाकरे, नांदगाव खंडेश्वर तालुकाध्यक्ष सचिन रिठे आदी यावेळी प्रामुख्याने मंचकावर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना खासदार अमर काळे पुढे म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अशीच सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सुद्धा एकजूट ठेवून महाविकास आघाडीचे सरकार या राज्यामध्ये आणण्याचे आहे. सध्याचे सरकार हे अत्यंत बोगस व खोटे बोलणारे असून जनतेची दिशाभूल करणारे आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मिळणारे अनुदान हे जावयाच्या खिशात कात्री लावून दिले जात आहे. देशात आणि राज्यात अत्यंत महागाई वाढलेली असून सर्वसामान्य शेतकरी, शेतमजुरांचे जगणे कठीण झालेले आहे. गरिबांच्या कष्टांचे पैसे यातून लाडकी बहीण योजनेला अनुदान दिले जात आहे, याची जाण आमच्या महिला भगिनींना आहे. या शासनाच्या कोणत्याही अपप्रचाराला त्या कधीही बळी पडणार नाहीत. तसेच नांदगाव खंडेश्वरातील प्रत्येक गावातील भेट देणार असून तालुक्यातील जनतेच्या सर्व समस्यांची सोडवणूक करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी स्पष्टोक्ती त्यांनी सत्काराला उत्तर देताना दिली. तसेच तालुक्याचे सुपुत्र तथा देशाचे प्रथम कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न मिळण्याकरिता मी जातीने लक्ष देणार असून याचा सतत पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही सुद्धा यावेळी आमदार काळे यांनी दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुकाध्यक्ष सचिन रेठे यांनी केले. संचलन दिलीप उगले तर आभार मोहन चोरे यांनी मानले. कार्यक्रमाला तालुक्यातील ज्येष्ठ नेते श्रीकृष्ण रंगाचार्य, साहेबराव कडू, साजिद, मोहन चोरे, मनोज गावंडे, अमोल हिरोडे, शरद देवनारकर, किशोर पंत, गुलालकरी भेंडे, प्रमोद ठाकरे, प्रभाकर काडमे, शांताराम गायगोले, भाकरे, मंगेश डोंगरे, विशाल गवई, लालचंद इंगोले, विकास शेटे भोयर, फिरोज अमोल शिरभाते, गोवर्धन यवतकर, विलास काडमे, धर्मराज परळीकर, सूरज ठाकरे, योगेश इंझाडकर, अक्षय गावंडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Uttam Brahmanwadi, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.